Your attention, please. Please do not smoke in the terminal building. Smoking is only permitted in the specified smoking areas.
गोष्टीचं नाव इमोजीज. लेखक संतोष पुरुषोत्तम केंजळे. मुंबईच्या डोमेस्टिक सांताक्रूज एअरपोर्टवर नेहमीप्रमाणे धावपळ चालू होती. अनेक लोक येत होते, जात होते. चकाकणाऱ्या इलेक्ट्रॉनिक बोर्डवर विमानाचे वेळापत्रक लोक वाचत होते. विमानतळाच्या धावपट्टीवर काहीतरी तांत्रिक बिघाड झाला होता. तशातच मुंबई पुणे सायंकाळी पाच वाजताचे विमान दोन तास विलंबित झाल्याची घोषणा झाली. त्या इलेक्ट्रॉनिक बोर्डजवळ उभे असलेले अनेक जण वैतागले. प्रत्येकाचा वैताग व्यक्त करण्याचा प्रकार निरनिराळा होता. कोणी चौकशी विभागाकडे धाव घेतली तर कोणी वेटिंग रूममधली चांगली जागा कशी पटवता येईल ते पाहू लागला. विवेक साने नावाप्रमाणेच विवेकी असल्यामुळे शांतपणे लॅपटॉप बॅग घेतली आणि वेटिंग रूममधील खुर्चीत जाऊन बसला. पंधरा दिवसांनी मुंबईहून पुण्याला चालला होता. बरोबरची मोठी बॅग आधीच लगेजबरोबर पाठवून दिली होती. एका आठवड्याची कॉन्फरन्स व इतर कामे करून विवेक कंटाळला होता. तो शांतपणे टॅबवर पुलं ऐकत होता. ऐकता ऐकता त्याची चांगलीच तंद्री लागली होती. अचानक कोणीतरी त्याच्या कानाशी ओरडत असल्याचे त्याला जाणवले. अहो मिस्टर, आपण दोन माणसाची जागा व्यापून एकटेच बसले आहात, असे मंजूळ पण मोठ्या आवाजात कोण ओरडत आहे हे पाहण्यासाठी विवेकने वर पाहिले. त्याच्यासमोर साधारण पस्तीस वयाची एक स्त्री उभी होती. ती विवेककडे रागाने पाहत होती. विवेक एका खुर्चीवर बसला होता तर शेजारच्या खुर्चीत त्याने लॅपटॉप बॅग ठेवली होती. त्याच्या चूक लक्षात आली आणि तो म्हणाला, हा सॉरी, मी बॅग उचलतो, आपण बसा. ती बसली आणि म्हणाली, शी, एकतर विमान उशिरा येत आहे आणि तर बसायला जागा नाही आहे. विवेक तिला म्हणाला, पुन्हा एकदा सॉरी. काय पुण्याला का? यावर ती म्हणाली, हो पुण्याला.
काही वेळाने विवेक काही वेळाने ती विवेकला म्हणाली, विमाला विमानाला असाच उशीर होतो का हो? विवेक म्हणाला, नाही, असं जनरली होत नाही. मी अनेक वेळा मुंबई पुणे अपडाऊन केलं आहे, पण मला वाटतं दोन तास लेट होण्याची पहिलीच वेळ असेल. विवेक त्या स्त्रीला म्हणाला, तुम्ही पहिल्यांदाच चाललाय का पुण्याला? तशी ती किंचित हसली. विमानाचं काय, मी पहिल्यांदाच पुण्याला चालले आहे. विवेक म्हणाला, अरे वा, म्हणजे पुण्याच्या पहिल्या भेटीतच हा प्रसाद मिळाला तर. विवेक उगाचच काहीतरी जोक करून वातावरण हलकं करत होता. ती म्हणाली, हा हो ना, पहिल्यांदाच पुण्याला. आता तिथे मला पत्ता कसा मिळणार, मी कशी वेळेत पोचणार, एक ना अनेक प्रश्न माझ्या डोक्यात येत आहेत. विवेक तिला म्हणाला, don't worry, Pune is the safest place. ती पुढे म्हणाली, पण कमाल आहे, तुम्ही मुंबईला राहून एकदाही पुण्याला आला नाहीत इतक्या वर्षात? खरंच आश्चर्य आहे, क्वाईट सरप्रायझिंग. त्यावर ती म्हणाली, नाही, मी मुंबईची नाही आहे, मी बँगलोरची. माझे मिस्टर कामानिमित्त मुंबईमध्ये कामाला आले होते, तेव्हा म्हटलं मी पुण्याला जाऊन येते. बाय the way, माझं नाव सरिता, सरिता राजहंस. नुकतेच बँगलोरला शिफ्ट झालो आहे. त्याआधी स्टेट्समध्ये दहा वर्ष होतो. विवेक त्यावर म्हणाला, hi Sarita, nice to meet you. मी विवेक, विवेक साने. मी पुण्याला असतो. ऑफिसच्या कॉन्फरन्सच्या निमित्तानं मुंबईला आलो होतो आणि परत चाललो आहे. विवेकने तिला पुढे विचारलं, काय पुण्याला काय विशेष? विवेकच्या या प्रश्नाने सरिताचे डोळे एकदम चमकले आणि एकदम दबक्या आवाजात ती म्हणाली, मी माझ्या मैत्रिणीकडे चालली आहे पुण्याला, तिला सरप्राईज द्यायला. विवेकही तिच्या उत्सुकतेमध्ये सामील झाला आणि म्हणाला, अरे वा, फारच छान, surprise is good. By the way, Vivek पुढे म्हणाला, तुमची मैत्रीण कुठे राहते? म्हणजे तुमची हरकत नसेल तर सांगा, मी तुम्हाला कदाचित मदत करू शकतो का म्हणून विचारलं. सरिता म्हणाली, नो प्रॉब्लेम, मी सांगते. ऋतुरंग सोसायटी, कोथरूड. विवेकने कुतूहलाने विचारले, बिल्डिंग नंबर काय? सरिता त्यावर म्हणाली, बी बिल्डिंग.
विवेक आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, आता प्लीज एवढं म्हणू नको की तुला फ्लॅट नंबर दोनशे तीनमध्ये जायचं आहे. आता सरिताच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. ती म्हणाली, येस येस, मला तिथंच जायचं आहे, फ्लॅट नंबर दोनशे तीन. विवेक तिला म्हणाला, म्हणजे तू माझ्या बायकोची मैत्रीण आहेस? सरिता म्हणाली, होय, सई आणि मी मैत्रिणी आहोत, अगदी जीवस्य कंठस्य मैत्रिणी. दोघांच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. दोघंही खूप मनापासून हसले. विवेकने खिशातून सरिताची खात्री पटावी म्हणून सईचा फोटो काढून दाखवला. सरितानी सईचा फोटो लगेच ओळखला. मोठा सुस्कारा टाकला. हां, चला बाई, मला आता पत्ता शोधाशोध करायची कटकट नाही. विवेक सरिताला म्हणाला, बरेच वेळ तुमच्या मैत्रिणीच्या तोंडी तुमचं नाव ऐकलं होतं. सरिता म्हणाली, हो, खूप दिवसांनी माझी मैत्रीण मला भेटणार, अगदी दहा वर्षांनी. विवेक तिला म्हणाला, म्हणजे साधारण आमच्या लग्नानंतर तुम्ही आजच भेटणार आहात का? मोठा सुस्कारा सोडत सरिता म्हणाली, हां, नाही, मी तुमच्या लग्नाला आलेच नव्हते, कारण मला आमंत्रणच नव्हतं, मला बोलावलं नव्हतं. विवेकच्या आश्चर्याला पारावार उरला नाही. तो तिला म्हणाला, तो तिला विचारणार तेवढ्याच अनाऊन्समेंट झाली, फ्लाईट लवकरच निघत आहे. आम्ही दोघंही पटापटा फ्लाईट बोर्ड करण्यासाठी निघालो. कर्मधर्म संयोगाने आम्हाला शेजारी शेजारी सीट मिळाली. विवेकच्या मनात कुतूहल होतं की नेमकं काय झालं असेल, एवढी जवळची मैत्रीण आणि तिला आमंत्रण का नसेल? विवेक विमान स्थिर झाल्यावर विवेकने सरिताला विचारलं, तुमची मैत्री कधीपासूनची, म्हणजे <clears throat> college का शाळेमधली? सरिता किंचित आठवणीत गेली. ती पुढे म्हणाली, आमची मैत्री ना कॉलेजमधली ना शाळेमधली. आम्ही दोघी एकाच संगीत क्लासला जायचो. सई आणि माझं कॉलेज वेगळं होतं, पण आम्ही संगीत विद्यालयात जायचो, एकाच संगीत विद्यालयात जायचो. भेटीचं रूपांतर एकच आवड असल्याने घट्ट मैत्रीत झालं. हे आम्हालाच कळलं नाही ही आमची मैत्री कशी गुंफत गेली आणि दृढ होत गेली.
पुढं दोघींचं कॉलेजचं शिक्षण संपलं तरी पण संगीत विद्यालयात शिक्षण चालू होतं. आमची मैत्री खूप घट्ट होती. आमच्या सर्व पर्सनल गोष्टी, सुख दुःख अगदी खुल्या मनाने एकामेकांना सांगायचो. बोलबोल म्हणता सव्वा वर्ष होऊन गेलं, पण आमच्या मैत्रीला एकदा अचानक दृष्ट लागली. आमच्याबरोबर एक मैत्रीण होती, संगीताच्या क्लासला यायची. का कुणास ठाऊक आमची मैत्री तिला आवडायची नाही. आमचे एका विचाराने जाणं, बोलणं तिला पटायचं नाही. ती नकळत आमचा द्वेष करू लागली. आमच्या मैत्रीमध्ये फूट कशी पडेल ती प्रयत्न करू लागली. आणि मैत्रीला शाप असणारी गोष्ट म्हणजे गैरसमज. हा आमच्या दोघींमध्ये विषासारखा तिने कालवला. सईने तिने सईच्या मनात भरून दिलं की माझं एका मुलावर प्रेम आहे आणि हे गुपित फक्त तिलाच माहिती आहे आणि हे सईला कळवून देऊ नकोस असं तिने मला सांगितले. सईने मला विचारलं की खरंच तिचं कुठल्या मुलावर प्रेम आहे का? तेव्हा ती म्हणाली, अगं असं काही नाही आहे, असेल तर तुला नक्की सांगेन. पण का कोण जाणे तिने माझ्यावर विश्वास ठेवला नाही. एके दिवशी सकाळी आम्ही दोघी संगीताच्या क्लासला भेटलो. रोज बसने जायचं, पण त्या दिवशी वडिलांनी वडिलांची स्कूटर घेऊन ती आली होती. मी मात्र बसने आले होते. आमचा क्लास सुटला. तिला जायची थोडी गडबड होती म्हणून ती पुढे झाली आणि गडबडीत तिची पर्स क्लासमध्येच राहिली. वर्गातल्या मॅडमनी मला सांगितलं की सई तिची पर्स विसरली आहे, तेवढा निरोप देशील का? मी म्हटलं ठीक आहे, मी तिला निरोप देईन. खाली येऊन पाहिलं तर ती स्कूटर घेऊन निघून गेली होती. मी समोरच असलेल्या बसस्टँडवर ती येऊन बसची वाट पाहू लागले. अर्धा पाऊण तास झाला तरी एकही बस येईना. <clears throat> मला कळेना की नक्की काय होतंय. थोड्या अंतरावर एक रिक्षावाला उभा होता. त्यांनी मला सांगितलं, हो ताई, बसचा अचानक संप घोषित झाला आहे, त्यामुळे बस येणार नाही. सर त्याने रिक्षावाल्याला विचारलं, किती घेणार तुम्ही डी बी रोडला जायला? रिक्षावाला म्हणला, शंभर रुपये घेईन. मी मनात विचार केला, बाप रे, शंभर रुपये एवढ्या अंतरासाठी? एरवी तर जास्तीत जास्त पन्नास रुपये होतात. माझा नाईलाज होता.
मी कोणी शेअर रिक्षासाठी मिळते का ते त्याची वाट पाहू लागले. थोड्याच वेळात बसस्टॉपवर एक तरुण मुलगा आला. थोड्याच वेळात बसस्टॉपवर एक तरुण मुलगा आला. त्याच्या हातात एक बॅग होती. तोही बसची वाट पाहू लागला. मी त्याला विचारलं की शेअर रिक्षात येणार का तुम्ही? रिक्षावाला शंभर रुपये सांगतोय, आपण पन्नास पन्नास रुपये वाटून घेऊ. तो तरुण तयार झाला. आम्ही दोघं रिक्षात बसलो. माझ्या स्टॉपवर आल्यावर मी खाली उतरले. रिक्षावाल्याच्या हातात पन्नास रुपयाची नेट ठेवली नोट ठेवली आणि मी रिक्षातून उतरले. माझं सहज लक्ष रस्त्याच्या विरुद्ध बाजूला गेलं तर सई स्कूटरवरून परत क्लासकडे चालली होती. कदाचित विसरलेली पर्स आणायला चालली होती. तिने मला रिक्षातून उतरताना पाहिलं आणि माझ्याबरोबर असलेल्या त्या तरुणालाही. क्षणात तिच्या नजरेत माझ्याविषयी संशय पक्का झाल्याची खात्री मला दिसली. मी त्याला हात केला, पण तेवढ्यात ट्रॅफिक सिग्नल सुरू झाला. तिने माझ्याकडे फक्त एक जळजळीत कटाक्ष टाकला आणि ती तिथून निघून गेली. त्या तरुणाला घेऊन ती रिक्षा पुढे निघून गेली. मला कळेना की तिचा गैरसमज कसा दूर करावा. मी विचार केला, दुसऱ्या दिवशी ती क्लासला मध्ये भेटेन आणि मी तिला सारं काही खरं सांगेन. पण पुढे दोन तीन दिवस ती क्लासलाच आली नाही. मग मीच ठरवलं तिच्या घरी जावं आणि तिच्याशी बोलावं. तिच्या घरी गेल्यावर कळलं की ती दोन तीन दिवसापूर्वीच पुण्याला गेली होती. तिच्या वडिलांची तातडीने बदली झाली होती. कदाचित ती बँगलोरला आता परतून येणार नव्हती आणि कायमची पुण्याला शिफ्ट झाली होती. त्या काळी मोबाईल नव्हते. माझा नंबर तिच्याकडे नव्हता किंवा तिचा नंबर माझ्याकडे नव्हता. माझ्या गैरसमज माझ्याविषयीचा गैरसमज मनात ठेवून ती पुण्याला गेली. पुढे तिची कोणतीही विचार वास्तपुस्त लागली नाही. सहा महिन्यापूर्वी मी यू एसवरून आले. एक जुनी मैत्रीण मला भेटली बँगलोरमध्ये. सहज बोलता बोलता तिने सईला सांगितलं, सईविषयी मला सांगितलं. सईचा पत्ता पण तिने मला दिला आणि मग तिचा गैरसमज दूर करण्यासाठी आणि तिला भेटण्यासाठी मी आज पुण्याला चालले आहे.
विवेक सरिताचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होता. तिचं बोलणं संपलं आहे असं कळताच तो तिला म्हणाला, हम्म बर, तुझं झालं असेल तर तुला एक गोष्ट विचारू? मला सांग, रिक्षावाल्याचे पैसे किती ठरले होते? सरिता आश्चर्यचकित झाली आणि म्हणाली, शंभर रुपये. म्हणजे मी पन्नास रुपये दिले आणि तो मुलगा पन्नास रुपये देणार होता. विवेकने मोठा पॉज घेतला आणि म्हणाला, त्या मुलाने रिक्षावाल्याला अजून शंभर रुपये दिले, म्हणजेच रिक्षावाल्याचं भाडं दीडशे रुपये झालं. रिक्षावाल्यानं दीडशे रुपये चार्ज घेतला. सरितेच्या चेहऱ्यावर मोठे प्रश्न दिस चिन्ह दिसले. विवेक काय म्हणतोय तिला कळेना. त्यावर विवेकला म्हणाली, तो तरुण दुसरा तिसरा कोणी नसून मी स्वतःच होतो. सरिता अवाक झाली. तिला काय बोलावं सुचेना. विवेक तिला पुढं म्हणाला, तुला सोडलं, पुढे गेलो. उतरताना रिक्षावाला म्हणाला की मॅडमबरोबर दीडशे रुपये ठरले होते, त्यांनी पन्नास रुपये दिले आहेत, उरलेले शंभर रुपये तुम्ही द्या. त्या रिक्षावाल्याशी भांडायला मला अजिबात सवड नव्हती. शिवाय भाषेचा प्रश्न होता. तो कानडी मिश्रित हिंदीत बोलत होता आणि मी मराठी मिश्रित हिंदी. त्याचा नाद सोडून दिला. सरळ त्याच्या हातावर शंभर रुपये ठेवले आणि इंटरव्ह्यूला निघून गेलो. इंटरव्ह्यूमध्ये सक्सेसफुल झालो आणि आज त्याच कंपनीत मी जनरल मॅनेजर आहे. सरिता हा सारा प्रकार डोळे विस्फारून ऐकत होती. भूतकाळात घडून गेलेल्या घटना परत परत एकदा अशा जुळून येतील असे तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. सरिता विवेकला म्हणाली, हां, एका प्रकारे बरं झालं. आता सईची मला समजूत काढणं सोपं जाईल, कारण तू त्याचा साक्षीदार आहेस. आणि खरं सांगते, रिक्षावाल्याचे शंभर रुपयेच ठरले होते बरं का. विवेक म्हणाला, सरिता मॅडम, ते वाटतं तितकं सोपं नाही. माझी बायको त्याच्यावर कसा विश्वास ठेवेल? पुरावा काय त्याला? उगाच नाही ते वेगळंच रांगडं होऊन बसेल. सरिता विचार पडली. बराच वेळ शांततेत गेला. विवेकने त्याच्या शर्टाच्या खिशातून एक छोटीशी डायरी काढली आणि सकाळपासून केलेला खर्च तो त्याच्यामध्ये लिहू लागला. सरिताने सहज कुतूहल म्हणून डायरीत पाहिलं आणि तिला आश्चर्य वाटले. खर्चाच्या समोर विवेकने इमोजीस काढले होते, म्हणजे स्माइली, विचार करणारे, आश्चर्यचकित इत्यादी इत्यादी.
अशी काय काय छोटी चित्र काढली होती. तिने विवेकला विचारलं, या इमोजीच का काढतायस तू खर्चाच्या प्रत्येक आयटमच्या समोर? विवेक थोडासा हसला. त्याचं काय आहे, बरेच वेळा आपण खर्च करतो, पण काही दिवसांनी तो खर्च आपण कुठल्या परिस्थितीत केला ते लक्षात राहत नाही. म्हणून सहज आजचा सगळा जमाना इमोजीचं मेसेजिंगचा आहे. पण कदाचित याची सुरुवात माझ्या डोक्यात झाली होती की काय कोणास ठाऊक. पण मी असं नेहमी करतो गेली अनेक वर्ष. थोड्या वेळाने विवेक सरिताला म्हणाला, ठीक आहे, तू म्हणतेस तसं त्याच्यात अगदीच दम नाही असं नाही, आपण असं करू. असं बोलून दोघांनी छोटासा प्लॅन बनवला, जेणेकरून तिचीही खात्री होईल आणि इतर गोंधळ होणार नाही. विमान पुणे विमानतळावर उतरले. तेथून एकच कॅबमधून दोघे ऋतुरंग अपार्टमेंट कोथरूड येथे आले. ठरल्याप्रमाणे विवेक सोसायटीच्या मेन गेटवर उतरला. डिकीतून तो बॅग घेऊन चालत चालत बिल्डिंगकडे गेला. सरिता कॅब घेऊन बिल्डिंगच्या आत आली. बिल्डिंगच्या समोर येऊन थांबली. ठरल्याप्रमाणे आधी विवेक लिफ्टनं वर गेला आणि सरिता पाच मिनिटांनी येणार होती असं त्यांचं ठरलं. विवेकनं दारावरची बेल वाजवली. सईनं सस्मित दार उघडलं. सई विवेकला म्हणाली, काय रे हा उशीर, विमान डिले झालं ना? विवेक म्हणाला, हो, फार कंटाळलोय, चल आता वॉश घेतो. विवेक आत जाणार तेवढ्याच दारावरची बेल वाजली. सईने दार उघडलं. सईच्या डोळ्यावर विश्वास बसेना. दारामध्ये तिची मैत्रीण उभी होती, सरिता. सरिताने घरात प्रवेश करत करत विचारलं, काय ओळखलं का? सईनं सरिताला घट्ट मिठी मारली आणि विवेककडे विवेककडे बघून म्हणाली, हे बघ माझी मैत्रीण सरिता. विवेक ठरल्याप्रमाणे सरिताकडे पाहून जोरात किंचाळला, तू? सरिताही तितक्याच आवाजात त्याच्याकडे पाहून जोरात किंचाळली, तू? सई किंचित घोटाळली. तिला काय प्रकार आहे ते कळना. तिने सरिताला बसायला सांगितलं आणि विवेकला विचारलं, तू हिला ओळखतोस? विवेक म्हणाला, हो, आजपासून साधारण बारा वर्षापूर्वी, येस बारा वर्षापूर्वी हिच्यामुळे माझे पन्नास रुपये जास्त खर्च झाले होते रिक्षावर.
सरिताने घडून गेलेला गेलेली सारी कथा ऐकवली. सईने ती सगळी शांतपणे ऐकून घेतली. दोघांचं शांतपणे ऐकून घेतलं आणि म्हणाली, खरंच कमाल आहे ना, बारा वर्षानंतर तुम्ही एकामेकांना ओळखलत आणि ते सुद्धा एका क्षणात. अरे विवेक, आपल्याकडे नेहमी येणारी मोलकरीण सुद्धा तुझ्या लक्षात नाही राहत रे, आणि हिला तू बारा वर्षांनी ओळखलंस. काय प्रकार काय आहे? आणि तुम्ही दोघं एकाच कॅबमधून कसे आलात? सईने विवेकला दरडावून म्हणाली, खबरदार, आम्ही वेगळ्या कॅबमधून आलो असं म्हणला तर. मी पाहिलंय तुला सोसायटीच्या दारात कॅबमधून उतरताना आणि कॅब आत येत असताना. आपल्या गॅलरीतून मेन गेट दिसतं हे विसरलंस तू. विवेक स्तिमित झाला. सरिता तर फ्रीज झाली. सईने आपल्या तोंडाचा पट्टा तसाच चालू ठेवला. अजून एक गोष्ट तुमच्या लक्षात आली का? तू कॅबमधून उतरलास आणि गडबडीत सरिताची बॅग घेऊन वरती आलायस आणि सरिता तुझ्या हातात विवेकची बॅग आहे. सरिता आणि विवेक या दोघांनी कपाळाला हात लावला. काय बोलणार त्यांना सुचत नव्हतं. दोघांनी माना खाली घातल्या. बराच वेळ तशीच भीषण शांतता केली आणि या शांततेचा भंग सईच्या खळखळून हास्याने झाला. विवेक आणि सरिता आश्चर्यचकित होऊन सईकडे पाहत होते. सई मात्र हसून हसून मुरकुंडी वळली होती. सई त्या दोघांना म्हणाली, अरे वेड्यांनो, तुम्हाला साधं खोटं पण बोलता येत नाही रे. दोघे आता दातीकुतीला आले होते. आम्हाला माफ कर ग, पण त्या दिवशी आम्ही एकाच रिक्षाने गेलो होतो, बाकी आमचा काही संबंध नाही, ओळख नाही, प्लीज समजून घे ना. सई म्हणाली, होय होय होय, मला माहिती आहे. त्याचं काय आहे, तू पंधरा दिवस कॉन्फरन्सला गेला, मी घर आवरायला घेतलं. घर आवरताना तुझी हिशोबाची एक जुनी डायरी सापडली. सहज चालता चालता तुझ्या इंटरव्ह्यूच्या दिवसाची वहीतलं पान मला दिसलं. त्यावर तू शंभर रुपये समोर रागवलेली इमोजीस बनवली होती आणि त्यासमोर लिहिलं होतं, कारण नसताना पन्नास रुपयाला चुना.
मला याचा अर्थ कळला नाही, पण आता तुम्ही सांगताय त्यावरून सारा प्रकार उलगडला आहे. विवेक, तुझी हिशोबाची डायरी तुझी मूक साक्षीदार झाली आहे. सई पुढे म्हणाली, you are both are innocent and lovable. तिघांचे tension release झाल्याच्या आनंदात हास्याच्या कल्लोळात तिघे सामील झाले. कथेचं नाव इमोजीज. कथालेखक संतोष पुरुषोत्तम केंजळे.